महिना क्रिएटिव्हिटीचा, कर्मातून मोठ्या लाभाचा. जग बदलायचं असेल तर थोडं वेडं व्हावं लागेल. अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे. नवनवीन आयडिया तुम्हाला सतत सुचत असतात, त्यामुळे जगाकडे तुम्ही एका वेगळ्या दृष्टीने पाहत असतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता साडेसातीच्या या शेवटच्या टप्प्यात विशेषतः राशीस्वामी शनिदेव वक्री असताना तुमच्या व्यक्तिमत्वात मोठे बदल घडून येणार आहेत. तुम्ही स्वतःचं वेगळंपण कायमच टिकवतात, लोकांना तुमच्या विश्वात सामावून घेतात. त्या दृष्टीने या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक असणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीच्या धनस्थानात राशीस्वामी शनिदेव विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे षडबलांपैकी त्यांचं चेष्टाबळ वाढलेलं आहे, त्यामुळे तुमच्यासाठी सकारात्मक स्थिती आहे. बऱ्यापैकी मोठी धनप्राप्ती तुम्हाला होईल, मात्र थोडी विलंबाने होईल, कारण विलंब हे शनिदेवांचं कारकत्व आहे. तसंच खर्च देखील जास्त होणार आहे. कुटुंबात काही कुरबुरी घडून येतील, हसून प्रश्न सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल. काही प्रमाणात यशस्वी देखील व्हाल. तुमची वाणी प्रभावशाली ठरेल. बोलणं लोकांना आवडेल, त्यामुळे बोलणं किंवा कुरबुर कमी होऊ शकते आणि ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांना या काळात कामामध्ये नवनवीन आयडिया सुचतील. त्या कल्पनांना तुम्ही प्रत्यक्षात आणा. नवीन आव्हानं स्वीकारा, तेव्हाच तुम्हाला यश मिळेल. अचानक प्रवासाचे योग निर्माण होऊ शकतात. कधी मित्रांसोबत, कधी एखाद्या सेमिनारसाठी तुम्ही प्रवास कराल. भावंडांसोबत देखील चर्चा रंगण्याची शक्यता आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक म्हणता येईल.
या काळात तुम्ही वास्तूचं नियोजन करू शकतात किंवा नियोजन असेल तर वास्तूसाठी काळ उत्तम आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला पाहिजे. एखादं नवीन गॅजेट तुम्ही घेऊ शकतात किंवा फर्निचरमध्ये देखील बदल होण्याची शक्यता आहे. आईला तुमच्या भावनिक पाठबळाची गरज असेल. वाहनाच्या देखभालीचा खर्च वाढण्याची शक्यता आहे, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विद्यार्थी वर्ग अभ्यास करताना नवीन रिसर्चचा देखील विचार करतील. अभ्यास करता करता तुम्ही अचानक संशोधनात्मक विषयाकडे वळाल आणि बराच वेळ त्यात नव्याने अभ्यास कराल. त्यातून काही आयडियाज देखील निर्माण होतील. प्रेमात थोडी तडजोड करण्याची मानसिकता हवी, कारण गैरसमज निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. संततीकडून तुम्हाला एखादं क्रिएटिव्ह सरप्राईज मिळण्याची शक्यता आहे, म्हणून त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांची झोप कमी होण्याची शक्यता आहे. आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील, परंतु मेंदूला विश्रांतीची गरज असते, त्यासाठी झोप चांगली असायला हवी. जे जातक कर्ज घेण्याचा विचार करत असतील त्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. शत्रू तुमच्या विचारांना चॅलेंज करतील, परंतु तुमचा युनिकनेस त्यांच्यावर भारी पडेल. शत्रूवर तुम्ही यश मिळवाल. तसंच स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याची शक्यता देखील निर्माण झालेली आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरीत तुम्ही खूप सुंदर कार्य कराल, मात्र वरिष्ठांना समजवण्यात ते समजण्यात तुम्ही कुठेतरी कमी पडाल. तुम्हाला सहज वाटेल की वरिष्ठांनी तुमचं कार्य समजून घ्यावं, मात्र त्यांच्या ते लक्षात येणार नाही. परिणामी तिथे समस्या निर्माण होऊ शकतात. व्यावसायिक जातक या काळात थोडे हटके काहीतरी प्लॅन करतील, त्यातून तुमच्यासाठी यशाच्या संधी निर्माण होणार आहे. कदाचित व्यवसायासाठी काही खर्च देखील होईल, मात्र नवीन प्लॅनमधून तुम्हाला दीर्घकालीन यश प्राप्त होईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्याच्या भाग्यात विराजमान आहे. भावात भावम नियमानुसार ही अत्यंत शुभ स्थिती मानली जाते, त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. त्यानंतर राशी स्वामी धनस्थानात असणं देखील मोठा शुभ संकेत आहे. थोडक्यात भाग्य तुमच्या बाजूने आहे, मात्र अति आत्मविश्वास टाळावा हा सल्ला देण्यात येत आहे. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे कामात अडथळा येणं, अडचणी येणं या गोष्टी नाकारता येत नाही.
मात्र जे जातक अकाउंट्स किंवा इन्शुरन्ससारख्या क्षेत्रात कार्यरत असतील त्यांना या काळात विशेष यश प्राप्त होऊ शकतं. जे जातक रिसर्च क्षेत्रात, मीडिया क्षेत्रात किंवा तंत्रज्ञान क्षेत्रात कार्यरत असतील त्यांना कर्मातून यश प्राप्त होईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात कुंभ जातकांना बऱ्यापैकी मोठा आर्थिक लाभ प्राप्त होताना दिसत आहे. तुमची इच्छापूर्ती देखील होणार आहे. काही गोष्टींमध्ये प्रॅक्टिकल दृष्टिकोन ठेवणं आवश्यक राहील. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता एखाद्या सेमिनारसाठी, अभ्यासासाठी परदेशगमनाची संधी तुम्हाला प्राप्त होऊ शकते. तसेच काही गॅजेट्स, इलेक्ट्रॉनिक वस्तूसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. म्हणून खर्च करीत असताना बजेटचं नियोजन योग्य ठेवा, ते या काळात तुमच्यासाठी आवश्यक राहील. थोडक्यात तुमचा सकारात्मक दृष्टिकोन, तुमच्या आयडियाज तुमच्यासाठी कायमच लाभदायक असतात. आज लोक तुमच्यावर हसतील, पण उद्या तुमच्या बाबतीत चर्चा होईल ही बाब निश्चितच आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 या स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहाच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं. म्हणून केवळ चंद्र गोचर पाहून उपाय पुरेसे नाहीत, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. कुंभ राशीसाठी या महिन्यातील 2, 12, 20 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 9, 18, 27 हे दिवस तणावाचे जातील. त्या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील. म्हणून तशी मानसिकता तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत, शनिदेव वक्री अवस्थेत आहे. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. त्यातून धार्मिक आणि मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल.
विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामूहिक उपाय म्हणून ओम नमः शिवाय याचा जप करावा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरजवंतांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करा. तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती, शनिदेवांची वक्री गती आणि श्रावण महिन्यात तुमची मनशांती आणि ग्रहशांतीसाठी उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह कुंभ राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही शनिवारी गरीब व गरजवंतांना झुणका भाकरीचं वाटप करायला हवं. गुरुवारी पिवळ्या रंगाच्या फळाचं दान करा. तसंच ओम ब्रूम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करा. या उपायाचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने ऑगस्ट 2025 हा महिना 12 राशींसाठी कसा असेल हे सांगणारे 12 व्हिडिओ तुमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.